फॉर्म्युला कसा असतो पहा. भाजपचे 22 खासदार होते, त्यांनी 28 जागांवरती लोकसभा निवडणूक लढवली. एकनाथ शिंदेसोबत 13 खासदार होते, त्यांनी 15 जागांवरती निवडणूक लढवली. अजित पवारांसोबत 1 खासदार होते, त्यांनी 4 जागा लढवल्या. एवढंच काय, महादेव जानकरांच्या रासपा पक्षाचा एकही खासदार नव्हता, तरीही त्यांनी एका जागेवरती निवडणूक लढवली. आता हा तुम्हाला माहिती असलेला फॉर्म्युला मी सांगण्याचं कारण काय आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच, पण आधी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या शंभूराज देसाईंनी केलेलं स्टेटमेंट पहा. गेल्या निवडणुकीत जे उमेदवार धनुष्यबाण चिन्हावरती लढले आणि जिंकले ते पुन्हा धनुष्यबाण चिन्हावरती निवडणूक लढतील. देसाईंच्या म्हणण्याचा अर्थ एवढाच आहे की यंदा एकनाथ शिंदेसोबत जेवढे आमदार आहेत ते पुन्हा त्याच विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढतील. मग हाच नियम अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत लागू केला तर मग त्यांचं भाजपसोबत भांडण नक्की आहे. त्याचं कारण काय, अजित पवारांचं भाजपसोबत कोणत्या जागांवरती भांडण होऊ शकतं आणि त्यातून निष्कर्ष काय निघू शकतो हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला जो लोकसभेच्या जागांचा फॉर्म्युला सांगितलाय तसाच फॉर्म्युला विधानसभा निवडणुकीमध्येही दिसू शकतो, पण तेव्हा दिसेल जेव्हा अजित पवार हे महायुतीसोबत एकत्र विधानसभा निवडणूक लढतील. सध्याच्या परिस्थितीनुसार तरी महायुतीतले सर्व पक्ष एकत्र येऊन विधानसभेची निवडणूक लढतील असं चित्र आहे. आणि जर असं झालं तर तब्बल 16 ठिकाणी अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये वादावादी होऊ शकते. त्या 16 जागा कोणत्या तर अमळनेर, अर्जुनी मोरेगाव, अहेरी, पुसद, इंदापूर, मावळ, वडगाव शेरी, हडपसर, अकोले, माजलगाव, आष्टी, परळी, अहमदपूर, उदगीर, फलटण आणि बारामती. आता याच मतदारसंघावरून दादा आणि भाजपमध्ये का वाजू शकतं हेच आपण समजून घ्यायला सुरुवात करू. अमळनेरचे सध्याचे आमदार आहेत राष्ट्रवादीचे अनिल पाटील. 2019 मध्ये अनिल पाटलांना 93,757 मतं, तर त्यांच्या विरोधात पराभूत झालेल्या भाजपच्या शिरीष चौधरींना 85,163 मते मिळाली होती. इथे भाजपच्या चौधरींचा 8,594 मतांच्या फरकाने पराभव झाला होता. अर्जुनी मोरेगावचे राष्ट्रवादीचे आमदार आहेत मनोहर चंद्रिकापुरे यांनी 2019च्या विधानसभेत भाजपच्या राजकुमार वडोले यांचा फक्त 718 मतांनी पराभव केला होता. आमदार चंद्रिकापुरे यांना 72,400 मते मिळाली होती, तर भाजपच्या राजकुमार वडोलेंना 71,682 मते मिळाली होती. अहेरीचे आमदार आहेत राष्ट्रवादीचे धर्मराव आत्राम यांनी भाजपच्या अमरीशराव सत्यानराव आत्रामांचा 15,458 मतांच्या फरकाने पराभव केला होता. इथे राष्ट्रवादीच्या आत्रामांना 60,013 मते मिळाली होती, तर भाजपच्या अमरीशराव सत्यानराव आत्रामांना 44,555 मते मिळाली होती. पुसदचे आमदार आहेत राष्ट्रवादीचे इंद्रनील नाईक, तर त्यांच्या विरोधात 2019 मध्ये भाजपच्या निलय नायकांनी विधानसभा निवडणूक लढवली होती. इंद्रनील नायकांना 89,143 मते मिळाली होती, तर भाजपच्या निलय नायकांना 79,442 मते मिळाली होती. दोघांमध्ये 9,701 मतांचा फरक आहे. इंदापूरमध्ये आमदार आहेत राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे, तर त्यांच्या विरोधात भाजपच्या हर्षवर्धन पाटलांनी विधानसभा निवडणूक लढवली होती. दत्तात्रय भरणेंना 1,14,960 मते मिळाली होती, तर भाजपच्या हर्षवर्धन पाटलांना 1,11,850 मते मिळाली होती. फक्त 3,110 मतांच्या फरकाने पाटलांचा पराभव झाला होता. मावळ विधानसभेचे आमदार आहेत राष्ट्रवादीचे सुनील शेळके, तर त्यांच्या विरोधात भाजपच्या बाळा भेगडेंनी निवडणूक लढवली होती. शेळकेंना 1,67,712 मते मिळाली होती, तर बाळा भेगडेंना 73,770 मते मिळाली होती. तब्बल 93,942 मतांच्या फरकाने भाजपच्या बाळा भेगडेंचा पराभव झाला होता. वडगाव शेरीचे आमदार आहेत राष्ट्रवादीचे सुनील टिंगरे, यांना 2019च्या विधानसभेत 97,700 मते मिळाली होती, तर त्यांच्या विरोधात भाजपच्या जगदीश मुळीकांना 92,725 मते मिळाली होती. फक्त 4,975 मतांच्या फरकाने इथं भाजपचा पराभव झाला होता. हडपसरचे आमदार आहेत राष्ट्रवादीचे चेतन तुपे, यांना विधानसभा निवडणुकीत 92,326 मते मिळाली होती, तर त्यांच्या विरोधात भाजपच्या योगेश टिळेकरांना 89,506 मते मिळवण्यात यश मिळालं होतं. फक्त 2,820 मतांच्या फरकाने भाजपचा या मतदारसंघात पराभव झाला होता. अकोल्याचे आमदार आहेत राष्ट्रवादीचे किरण लहामटे, तर त्यांच्या विरोधात भाजपचे वैभव पिचड मैदानात होते. इथे किरण लहामटे यांना 1,13,414 मते मिळाली होती, तर वैभव पिचड यांना 55,725 मते मिळाली होती. भाजपचा या मतदारसंघातून 57,689 मतांच्या फरकाने पराभव झाला होता. माजलगावचे आमदार आहेत राष्ट्रवादीचे प्रकाश सोळंके, इथं 2019 मध्ये त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती भाजपच्या रमेश कोकाटे यांनी. इथं राष्ट्रवादीच्या सोळंकेंना 1,11,566 मते मिळाली होती, तर रमेश कोकाटेंना 98,676 मते मिळाली होती. 12,890 मतांच्या फरकाने सोळंकेंचा पराभव झाला होता. आष्टीचे आमदार आहेत राष्ट्रवादीचे बाळासाहेब आजबे, त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती भाजपच्या भीमराव धोंडेंनी. बाळासाहेब आजबेंना 1,26,756 मते मिळाली होती, तर भीमराव धोंडेंना 1,00,931 मते मिळाली होती. अहमदपूरचे आमदार आहेत राष्ट्रवादीचे बाळासाहेब पाटील, तर त्यांच्या विरोधात 2019 मध्ये मैदानात होते भाजपचे विनायक जाधव. बाळासाहेबांना 84,636 मते मिळाली होती, तर विनायक जाधवांना 55,445 मते मिळाली होती. इथे 29,191 मतांच्या फरकाने भाजपचा या उमेदवाराचा पराभव झाला होता. उदगीरचे आमदार आहेत राष्ट्रवादीचे संजय बनसोडे, बनसोडेंना 96,366 मते मिळाली होती, तर त्यांच्या विरोधात निवडणूक लढलेल्या भाजपच्या अनिल कांबळेंना 75,786 मते मिळाली होती. इथे 20,579 मतांच्या फरकाने भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाला होता. फलटणचे आमदार आहेत राष्ट्रवादीचे दीपक चव्हाण, त्यांच्या विरोधात 2019 मध्ये मैदानात होते भाजपचे दिगंबर आगवणे. दीपक चव्हाण यांना 1,17,617 मते मिळाली होती, तर दिगंबर आगवेंना 86,636 मते मिळाली होती. इथं भाजपच्या उमेदवाराचा तब्बल 30,981 मतांच्या फरकाने पराभव झाला होता. अजित पवारांसाठी महत्त्वाची जागा म्हणजे परळीची. इथं राष्ट्रवादीचे आमदार धनंजय मुंडे आहेत, त्यांना 1,22,114 मते मिळाली होती, तर त्यांच्या विरोधात भाजपच्या पंकजा मुंडेंनी 91,413 मते मिळवली होती. दोघांमध्ये मतांचा फरक 30,701 मते इतका होता. आणि आपल्या यादीतला शेवटचा मतदारसंघ म्हणजे बारामतीचा. इथं स्वतः अजित पवार आमदार आहेत, तर त्यांच्या विरोधात भाजपच्या गोपीचंद पडळकरांनी निवडणूक लढवली होती. अजित पवारांना 1,95,641 मते मिळाली होती, तर भाजपच्या गोपीचंद पडळकरांना 30,376 मते मिळाली होती. तब्बल 1,65,265 मतांच्या फरकाने अजित पवारांचा विजय झाला होता. आता थोडक्यात समजून घ्या, हे ते आमदार आहेत जे भाजपच्या विरोधात जिंकून आलेत. 5 आमदार असे आहेत जे 5,000पेक्षा कमी मतांच्या फरकाने जिंकून आलेत. 2 आमदार असे आहेत जे 10,000पेक्षा कमी मतांच्या फरकाने जिंकून आलेत. 2 आमदार असे आहेत जे 20,000पेक्षा कमी मतांच्या फरकाने जिंकून आलेत. 5 आमदार असे आहेत ज्यांच्या विजयात 20,000हून अधिक मतांचा फरक आहे आणि एक आमदारांचा विजय 93,000 मतांच्या फरकाने, तर अजित पवारांनी तब्बल 1,65,000 मतांच्या फरकाने विजय मिळवलाय. जास्त मतांच्या फरकाने जे आमदार जिंकून आलेत ते सध्या तरी सेफ झोनमध्ये आहेत, पण अडचण आहे ती म्हणजे घासून विजयी झालेल्या आमदारांची. या त्या 16 जागा आहेत जिथे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत आणि त्यांच्या विरोधात भाजपच्या स्थानिक नेत्यांनीही तयारीला सुरुवात केली आहे. आता या 16च्या 16 जागा जरी धोक्यात नसल्या तरी सर्वाधिक जागांवरती भाजपच्या वरिष्ठांकडून तयारीला लागण्याचे आदेश देण्यात आलेत. तुम्हाला काय वाटतं, भाजपच्या उमेदवारांविरोधात लढलेले आमदार पुन्हा त्याच मतदारसंघातून मैदानात उतरतील का, की त्यांचं तिकीट यंदा रद्द होईल? अजित पवार यंदा किती उमेदवार मैदानात उतरवतील आणि त्यांचे किती उमेदवार बाजी मारू शकतील? तुमचा अंदाज काय सांगतोय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्तीला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.